आबा, गेल्या चार वर्षात एक बी ऊसाचं आंदोलन नाही बघा.
नाही,
आणि औंधा इलेक्शन म्हणल्यावर चालू झाली यांची आंदोलनं. काय म्हणायचं हे? येतंय काय ध्यानात काय?
आमच्या सगळं देण्यात आलंय.
हम्म,
आपल्या मेन मेन कार्यकर्त्यांचा ऊस आधी घालवायचा आणि आंदोलन जाहीर करायचं. आमचा ऊस फडात वाळून गेला, पेटवून देऊन मग घालवायची पाळी आली आम्हाला.
आंदोलन. आबा, या आंदोलनात आपण सगळीच होतो. टनामागं तीनशे रुपयाची घट आली आंदोलनापायी.
अरे बाबा, या आलेल्या ऊसाच्या बिलात सोसायटी बी बघायची नाही र.
बरोबर.
बरं, या बाबानं आंदोलन केलं चारशे रुपयासाठी आणि सेटलमेंट पन्नास रुपयेवर. वार टग्या, आता दाखवतोच तुला इंगात शेतकऱ्यांचा.
यो सेटलमेंट बादशाह आहे हो. नुसतं लॉबिंग आपल्या माणसांचं. मला सांगा, शेतकऱ्यांशी एकनिष्ठ असणारं शेतकरी नेतं ह्याला सोडून का गेलं?
बरोबर.
स्वाभिमान. <laughs> अहो, कुठं राहिलाय स्वाभिमान? नुसता स्वार्थ चाललाय, स्वार्थ, स्वतःच राजकारण टिकवण्यासाठी. अहो, ह्यो कुठला शेतकऱ्यांचा कैवारी? हा, चल हाट.
पंतप्रधान narendra modi आणि मुख्यमंत्री eknath shinde या दोघांनी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे प्रत्येक वर्षी सहा सहा हजार रुपये द्यायला चालू केले. अहो, करोनापासनं गोरगरिबांना अन्नधान्य वाटप मोफत चालू केले. हे खरे शेतकऱ्यांचे कैवारी, म्हणून आमचं मत त्यांच्या शिलेदाराला, धैर्यशील मानेंच्या धनुष्यबाणाला.
धनुष्यबाणाला.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.